आज नवरात्रीचा पाचवा दिवस, पाचवी माळ, आज ललित पंचमी आणि आज अंबामातेची कोणत्या रूपामध्ये पूजा बांधण्यात आलेली आहे, तिचं महत्त्व काय आहे जाणून घेऊयात. आपल्यासोबत श्रीपूजक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव समृद्धी चिटणीस. श्रीपूजक श्री सखाराम रामचंद्र चौधरी यांची मी मुलगी. तर सध्या आमचा आठवडा चालू आहे. या निमित्ताने आज ललिता पंचमीची एक स्पेशल पूजा बांधण्यात आलेली आहे. तर आजच्या ललिता पंचमीचं महत्त्व तुम्हाला सगळ्यांना ठाऊकच असेल की आजच्या दिवसाला कोहाळी पंचमी असंही आपण म्हणतो. तर ललिता पंचमीचं महत्त्व असं आहे की कोल्हापूर ज्या नावाने ओळखलं जातं, असा जो कोल्हापूर ना कोल्हासूर नावाचा राक्षस होता, तर त्या कोल्हासूर राक्षसाचा अंबाबाईने वध केला. तर तो अंबाबाईने वध जेव्हा केला तेव्हा त्र्यंबोलीला म्हणजे तिच्या स प्रिय सखीला ती बोलवायची विसरली. या निमित्तानं त्र्यंबोली तिच्यावरती रागवली होती, अशी आख्यायिका आहे. तर आजच्या दिवसाच्या निमित्ताने त्र्यंबोलीला म्हणजे आपल्या प्रिय सखीला भेटण्यासाठी सगळा लवाजमा घेऊन वाजत गाजत गजारूढ अंबाबाई अंबारीतून तिला भेटायला जाते आणि तिची समजूत काढते असं म्हटलं जातं. तर त्यासाठी म्हणून आज वाजत गाजत ती गेलेली आहे, त्र्यंबोलीला भेटलेली आहे आणि आता ती परत येत आहे. आणि तिथे कोहाळे पूजन पण असतं, त्याच्यानंतर कोहाळे मर्दन असतं आणि कन्यापूजन केलं जातं. असं आजच्या आजच्या सगळ्या दिवसाचं महत्त्व आहे.
आज अंबाबाईची ज्या पूजा बांधण्यात आलेली आहे तिचं नेमकं महत्त्व काय आहे?
हां, तेच म्हणजे आज जे मी आता तुम्हाला सांगितलं की ललिता पंचमीच्या निमित्तानं ती गजारूढ आणि अंबारीतून अशी ती आपल्या प्रिय सखीला भेटायला जाती, तर तशाच वेशात तिची आजची पूजा बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथं तुम्हाला तिचा लवाजमाही दिसतोय किंवा अंबाबाई दिसतीये तुम्हाला अंब अंबारी गजारूढ अशी, आणि ती आपल्या मैत्रिणीला भेटायला चालली आहे.